कुठं लोकांची सोय केली सांगा बरं. लोकांची सोय कुठे केली मला वाट
दोन मिनिट दोन मिनिटं करू नका.
या
समाजात जगत असताना काही महिलांना काही विपरीत परिस्थितींना तोंड द्यावं लागतं. इतकं की त्यामध्ये त्यांचं शारीरिक तसंच मानसिक खच्चीकरण होतं.
हा जो रस्ता तुमचा केवढा आहे तेवढा सोडून ज्या बाजूनी रिकाम ह्यांचं काम चालू करायचं त्या कॉन्ट्रॅक्टरला म्हणा फेन्सिंग करून टाका, बॅरिगेटिंग करून पॅक करून कुठं
हो हो, पत्रेच मारतील पत्रे नाही, आता दोनच दिवस झाले जेमतेम.
काम हा
आता तर ते अजून ते ते वेगळं वेगळंच हे करत होते, ते लोखंड वेगळं आणि तर ऍक्च्युअल जेव्हा बेसमेंट सुरू होईल ना तेव्हा ते पत्रे मारतील.
सेफ्टी पाहिजे. आणि ह्या फुफुटा धुरळा उडता कामा नये, ते पॅक करून घ्या. आता बघा तुमच्या एस टी तिकडे उभं राहतात, ती लोक ह्या उकरलेल्या ह्याच्यातनं मधनं चालत येतात. हे नको ना, पुन्हा हातपाय मोडला कोणाचं काय झालं ती कोण जबाबदार?
ते बांधकाम सुरू करण्यापूर्वीच करून घेऊ सर ते.
त्याला बोलून घ्या उद्या आणि त्या सगळ्या ह्या दिलेल्या सूचना त्याच्याकडे इम्प्लिमेंट करून घ्या. हेही त्याला सांगा, ते करून घ्या. आणि ह्या लोक आता चहा पाण्याची सोय आहे चांगली केलेली तिकडे, ती काय अडचण नाही. फक्त त्याला आम्ही शेजारी जागा द्या आणि त्या टॉयलेटच्या त्या वॉशरूम एक शेजारी राहू द्या महिलांच्यासाठी आणि पुरुषासाठी. तिकडं आता इथून पुन्हा तिकडं तिकडं जाता येणार नाही, टेम्पररी.
सर, एक विनंती होती, झेडपीचं ते मोबाईल मिळतं तसं मिळेल का आम्हाला?
हा आता तुम्ही ते सांगतो तेवढं करून घ्या, त्याच्यात नका.
तुम्ही नका काळजी घेऊ, आम्ही त्याला सांगितलं त्याने करून घेईल.
आम्ही जे सुचवलं तो करून घ्यायला तयार आहे, त्याला फक्त जागा द्या, तो करतोय, त्याला जागा उपलब्ध करून द्या.
फक्त जागा उपलब्ध त्याला तो स्वतः करणार आहे ना, तुम्ही कशाला टेन्शन घेता?
आणि कॉन्ट्रॅक्टरला बोलून हे सगळं फेन्सिंग झालं पाहिजे, ग्रीन कपडा त्याला लागला पाहिजे. आणि तुमच्याकडे जर टँकर वगैरे असेल त्याच्यात ना आता हे फुफुटा उडतोय ना, दिवसात एक दोन तीन वेळा पाणी मारायला चालू करा, ठीक आहे. आणि सूचना अंमलात नाही आल्या सव्वीस तारखेला
अलीकडे अलीकडे मामा, अलीकडे या.
चला.
चला भाऊ.
असे असते का कसं वाटायचं याच्यात सांगा म्हातारे माणसं असं.
बस क्रमांक एकवीस ब्याऐंशी पिंपळी मार्गे बोरखेडा.
जानेवारी आहे, आठ जानेवारी मंथनपर्यंत उभा राहू वाटणार नाही पत्र्याच्या शेडमध्ये. कधी हे पहिलं नीट करून घ्या, खाली करून घ्या, त्याला पत्रे साईडनं पॅक करा, थोडा ओपनिंग राहू द्या, पंखे लावा आणि खाली ते टाका कार्पेट किंवा टाईल लावून टाका. कुठं आहे? बाथरूमलाच आहे ना, त्याच्याकडे करून घ्यायचं आहे.
मॅडमला बोलवायचं ना, येतात का मंत्री साहेब आल्यावर?
साहेबांना सांगितलं होतं
का कुठं थांबतो? ह्याला काय, ह्याचा ह्याचा काय दोष आहे ना? हे क्लर्क नाही, ह्याला सांगून काय उपयोग आहे? मॅडम ऑफिसमध्ये बसली, हे अधिकारी
मॅडमला
येते ना.
हा
अरे काय करणार, जीव दिला गेले.
अडचण
घ्या, मिटून घ्या.
हा
बोलो मॅडम.
डीपीसी मध्ये काय आला नाही डीपीसी? आम्ही निरोप पाठवला होता अधिकाऱ्यांना बोलून घ्या.
सोलापूरहून बंद होते म्हणे, होत नाही. ऑटोमॅटिक हा बटन बंद होत नाही होत.
नाही कुठलं आहे?
मला निरोप कसं देतात धरणे साहेबांकडे? हा हा,
हा
त्यांना पाठवलं.
हा
हा, इंजिनियरला पाठवलं, कारण टेक्निकल थोडं
हा बरं ठीक आहे, आम्ही इथे येणार होतो, तुम्हाला माहित आहे लोक कधी कधी येत नाहीत वगैरे.
सर मागच होतं तुमच्या तुमच्या मागच
याला पण एवढा वेळ पंधरा वीस मिनिट.
नाही, गाड्यांची गर्दी झाली ना, तिथं उतरून पायी आलो सर.
हा ठीक आहे, ही अशा अवस्थेत आपण बसू शकतो का? तुम्ही आम्ही बसणार का? सांगा बरं, लोक कसे बसले?
हे करून घेते
कधी कधी
दोन तीन दिवसात
काय करून घेणार?
कारण सर आता अजून ते पॉलिश केलं जाधव म्हणून.
कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? त्याला बोलून घ्यायचं, हे टेम्पररी अरेंजमेंट करून घ्यायची, त्याला पूर्ण पत्रे मारून घ्यायचे, याला वायरिंग करायचं, याला पंखे लावायचे आणि खाली टाईल बसवायची.
हो हो, ते वायरिंग वगैरे करून झाले सर, फक्त इन्स्ट्रुमेंट हे इक्विपमेंट्स आणि इन्स्ट्रुमेंट्स.
आलं लक्षात? पण नको बसून घ्यायचं ते, आलं लक्षात?
हा, बसवायचे. राईट.
आणि खाली फरशी, हे दरवाजे इथं सगळं पॅक पाहिजे, धुरोळा पोपटा उडता कामा नाही.
येस. फरशा नाही झाला तर कोबा करू फरशी.
फरशी फरशी बसवायची, तुटू द्या ना कॉन्ट्रॅक्टरला, हे बी त्याच्यात ऍड असतं.
असते.
मग काय, हे लोकांना धुरोळ्यात फुफुट्यात बसवायचं नाही ना, चालणार आहे.
आम्ही ऍक्च्युली सांगितलेलं त्यांना, सांगितलेलं, पण ते बाग बसवून देतो असं म्हणतात, बाग वाढवून देतो अजून असं.
हा काय बाग वाढवायचेच, पण अगोदर खाली फरशी बसवायची आणि त्याच्यावर बाग बसवायचे.
हा हा हा, निश्चित करू.
आलं लक्षात?
हो,
आणि हे पत्र्याचं सगळीकडं क्लोज करा, असं उकळू नका, सगळे फुफुटा उडतो इथं.
बरं.
कळलं का? मी सव्वीस जानेवारीला बघायला येणार आहे.
दुसरं, तुमचे कंडक्टर ड्रायव्हर बाहेरून येतात, त्यांना रेस्टरूम होती इथं.
हो हो ती डेपोत शिफ्ट केली.
ती ती कुठे केली आहे ना?
हो हो तिथं आमचं जुनं प्रशिक्षण केंद्र होतं ना, तिथं.
तिची अवस्था कशी आहे?
बरी आहे, म्हणजे अशी हे नाही, त्यातही काही सुधारणा असतील तर सर सजेशन असतील मी करून देईन.
आपण बघून आमचं तिथं येऊन आम्ही प्रत्येक बाब तुम्हाला कळायला पाहिजे ना.
तुम्ही बघा, झोपू शकत अशी व्यवस्था करा तुमच्या.
आपण हा, तुम्ही राहू शकता का?
त्यांना पुन्हा ड्रायव्हिंग करतो दुसऱ्या दिवशी, एवढी काळजी घ्या तिची.
चोवीस तास तो जो ड्रायव्हिंग करतो.
हा. क्रू असतील ना आपल्याला काही.
असं कोणी तक्रार नाही केलेली.
अरे, तक्रारच करायला पाहिजे ना.
नाही सर, व्यवस्थित असल्याशिवाय.
ते तुम्ही बघून घ्या, तसं नसतं ते. डिपार्टमेंटचे लोक तक्रार करायला धजावत नसतात, आम्ही सांगतोय तुम्हाला.
गरज आहे ते सांगा.
जा, स्वतः बघून घ्या.
मी लगेच करते सर.
म्हणजे तिथं राहण्यायोग्य आहे का, ते लोक कशा अवस्थेत राहतात. आणि हे सव्वीस जानेवारीला झेंडावंदन झालं, हे बघायला येणार आहे.
हो हो मी करून
ही खाली फरशी, सगळा पत्रा पॅक आणि हा पंखे लागले पाहिजे आणि सिटिंग अरेंजमेंट वाढली पाहिजे. बरोबर आहे. इथल्या ह्या लोकांच्या टॉयलेट आणि बाथरूमची काय सोय, वॉशरूमची सोय काय?
सर, सुलभ तसंच ठेवलंय.
कुठं?
म्हणजे डिसमेंटल नाही केलं, समोरच आहे.
बर.
ते डिसमेंटल नाही केलेलं. हां.
अजून एक काम.